shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, काही गोष्टी आपण केल्याने आपले नशीब रातोरात चमकण्यासाठी नक्कीच मदत होईल. अशा गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नऊ गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. चला तर जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. सकाळी उठल्याबरोबर आपल्या तळहातांकडे आपण पाहावे. पूजा खोलीत शंख ठेवावे. तुळशीच्या रोपाजवळ एक तुपाचा दिवा रोज अवश्य लावणे. रात्री घरामध्ये आपण कापूर जाळू शकता, जेणेकरून घरातील नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाईल. शुक्रवारच्या दिवशी शूज आणि चप्पल अवश्य खरेदी करा. दक्षिणेकडे डोके ठेवून झोपू शकता. गाईला गूळ खाऊ घाला. झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर स्वच्छ म्हणजे अगदी स्वच्छ करून ठेवा. आणि सर्वात शेवटची गोष्ट, पिठाचा चुरमा किंवा गूळ मिसळलेले पीठ आपण गाईला खाऊ घालावे. कोणत्याही दिवशी आपण हा उपाय करू शकता. श्रोते हो, अगदी थोडक्यात मी तुम्हाला आपले नशीब चमकवण्यासाठीचा हा उपाय थोडेसे सांगितले आहेत. आपण हे नक्कीच घरी करून पाहावेत अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच आणखी माहितीसह काही उपाय टोटके घेऊन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.